मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे कूच केलेले मराठ्यांचे वादळ अखेर मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपले आहे. आज मराठे मुंबईत धडकण्याची शक्यता पाहता हादरलेल्या शिंदे फडणवीस सरकारने मराठा आरक्षणाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चेसाठी हालचाली सुरू केल्या असून जरांगे लोणावळ्यात असल्याने तेथे राज्य सरकारने दोन शिष्टमंडळ दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्याशी राज्य सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करत असल्याचं lonavala येथे उपस्थित असलेले मराठा आंदोलक जयदेव पवार यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना सांगितले. मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मधुकर आर्दड हे जरांगे पाटलांशी सरकारच्या वतीनं चर्चा करत आहेत. दरम्यान शिष्टमंडळाशी चर्चा करतो, पण आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे असे जरांगे पाटलांनी सरकारला ठणकावून सांगितलं आहे. आमच्या गाड्यांची तोंडं मुंबईकडेच वळवून ठेवली आहेत, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही असं जरांगे यांनी सरकारला निक्षून सांगितलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखो मराठा बांधव आज मुंबईच्या वेशीवर धडकणार असून संध्याकाळी lonavala येथून मराठा आरक्षण पदयात्रेचा नवी मुंबईत प्रवेश होण्याची शक्यता आहे. सध्या मराठा आंदोलक lonavala येथे आहेत. भगवे वादळ मुंबईत येऊन धडकण्यापूर्वी राज्य सरकारच्या वतीने जरांगे यांच्याशी चर्चेचे अंतिम फेरी सुरू झालेले आहेत. लाखो मराठे मुंबईत आले तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती शिंदे फडणवीस सरकारला आहे. सध्या lonavala येथे मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा सुरू आहे. तरी देखील मनोज जरांगे पाटील यांनी गाड्यांची तोंडे मुंबईकडेच वळवून ठेवा असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच पुढची वाटचाल काय असणार आहे हे पाहावं लागणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.